विरकडे बुद्रुक येथे सामाजिक उपक्रमाचे एक हृदयस्पर्शी उदाहरण पाहायला मिळाले. डोळ्याने अपंग असलेल्या दादाराव सदाशिव कांबळे यांच्या कन्येच्या लग्नासाठी आर्थिक मदतीचा हात पुढे करण्यात आला. ही मदत केवळ आर्थिक नसून माणुसकी, संवेदना आणि सामाजिक बांधिलकीचे जिवंत दर्शन घडवणारी ठरली. भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेतून प्रेरित होत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांच्या प्रेरणेने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी अंकुश भैया आवताडे यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलं की कामती जिल्हा परिषद गटातील महिला भगिनींच्या पाठीशी आज, उद्या आणि कायम खंबीरपणे उभं राहणार. महिलांचा सन्मान, सुरक्षितता आणि सशक्तीकरण हीच प्राथमिकता असेल, असा निर्धार व्यक्त करण्यात आला. ची सौ का स्फूर्ती हिच्या वैवाहिक जीवनासाठी मनःपूर्वक शुभेच्छा देत समाजकारणातून माणुसकी जपण्याचा हा प्रवास पुढेही असाच सुरू राहील, अशी सदिच्छा व्यक्त करण्यात आली. या प्रसंगी महेश कांबळे, संदीप बापू आवताडे आणि महेश आवताडे उपस्थित होते.
नमस्कार, मी अंकुश आवताडे. खरं तर सामाजिक जीवनामध्ये सामाजिक उपक्रम करत असताना मी आमच्या विरवडे बुद्रुक येथील समाज बुद्ध विहार बांधत असताना एक गावातील बांधवांना शब्द दिला होता की विरवडे बुद्रुकमधील ज्या सर्वसामान्य कुटुंबातील माझी भगिनी आहे, त्या भगिनीच्या लग्न असेल, शैक्षणिक ह्यासाठी मी शंभर टक्के भाऊ म्हणून हातभार लावेन असा मी शब्द दिला होता. त्यासाठी आज आमचे दादा कांबळे, तसं त्यांना दिसत नाही आहे, पण एक हुतकरू व्यक्ती आहे की मुंबई, पुणे सामाजिक लोकांच्या जीवनातील प्रवास त्या स्वतः व्यक्तीने अनेक लोकांना मदत केली आहे. त्या माणसाला आज मला मदत करत असताना नक्कीच एवढा आनंद आहे की माझ्या एका भगिनीचा आज विवाह होतोय आणि त्यासाठी मी माझं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून दादाला आज थोडीशी मदत करत आहे.
भैयांचे धन्यवाद यासाठी मानतो की त्यांनी जसं सांगितलं की फुल ना फुलाची पाकळी, परंतु माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आणि मोठी मदत आहे. कारण यामध्ये किती आहे ही मला माहिती नाही, परंतु मोठ्या मनानं दिलं आहे आणि ती त्यांची बहीण समजून, कारण माझे मोठे भाऊ समजून त्यांनी जी मदत केली त्याबद्दल मी त्यांच्या सामाजिक उपक्रमामध्ये जी मधून जी त्यांनी मदत करतायत त्यासाठी लाख लाख धन्यवाद मानतोय.